एका कार्यकर्त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलं की तू आपल्या नोकरीचा राजीनामा दे आणि सामाजिक चळवळीमध्ये सहभागी हो. या शब्दावरती एका कार्यकर्त्याने राजीनामा दिला आणि तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये सहभागी झाला. अशाच एका कार्यकर्त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. चर्चेचं कारण आहे प्राध्यापक गौतम गायकवाड यांनी लिहिलेलं हे जे पुस्तक आहे भीमदूत व्ही. जे. आरक नावानं हे पुस्तक आहे. हे पुस्तक अशा एका कार्यकर्त्यावरती लिहिलेलं आहे ज्या कार्यकर्त्याने आपलं सर्वस्व हे बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला समर्पित केलेलं आहे. आपण जर या पुस्तकामधले संदर्भ बघितले तर आपल्याला लक्षात येईल की या कार्यकर्त्याचं जीवन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला कशा प्रकारे समर्पित केलेलं आहे. खरं तर पहिल्यांदा आपण प्राध्यापक गौतम गायकवाड यांचे आभार मानले पाहिजेत, कारण त्यांनी हा चळवळीचा दस्तावेज आपल्या हातामध्ये दिलेला आहे. एखादा कार्यकर्ता आपलं संपूर्ण आयुष्य आपल्या समाजासाठी खर्ची करतो, आपल्या समाजाच्या उद्धारासाठी खर्ची करतो, पण त्या कार्यकर्त्याची नोंद कुठेच इतिहासामध्ये राहत नाही आणि म्हणून त्या कार्यकर्त्याच्या कार्याला खऱ्या अर्थानं न्याय मिळत नाही. जोपर्यंत त्या कार्यकर्त्याचा दस्तावेज तयार होत नाही आणि तो पुढच्या पिढीच्या हातामध्ये येत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने त्या कार्यकर्त्याच्या चळवळीतल्या योगदानाला खऱ्या अर्थाने न्याय मिळत नाही. परंतु हे न्याय देण्याचं काम प्राध्यापक गौतम गायकवाड यांनी केलेलं आहे. प्राध्यापक गौतम गायकवाड हे अंबाजोगाईच्या एका महाविद्यालयामध्ये प्राध्यापक आहेत. मराठीचे ते हाडाचे प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत आणि हे काम करत असतानाच त्यांनी चळवळीतले अनेक दस्तावेज देखील सांभाळून ठेवलेले आहेत. आतापर्यंत प्राध्यापक गौतम गायकवाड यांनी जवळपास 20 ते 22 पुस्तकांचं लेखन केलेलं आहे. पण हे सगळं काम हे त्यांनी चळवळीला समर्पित केलेलं आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांसोबतही त्यांनी काम केलेलं आहे. प्राध्यापक असताना देखील त्यांनी प्रत्यक्ष चळवळीमध्ये अनेक वेळेस सहभाग घेतलेला आहे आणि आजही ते चळवळीसाठी काम करत आहेत. आपला PhDचं संशोधन बाजूला ठेवून प्राध्यापक गौतम गायकवाड यांनी असे अनेक दस्तावेज आपल्या या कार्यकालामध्ये तयार केलेले आहेत आणि म्हणून आपण प्राध्यापक गौतम गायकवाड यांचे खरं तर आभार मानले पाहिजेत, कारण त्यांच्या अगोदरच्या पिढीचा वारसा त्यांनी लिहून ठेवलेला आहे आणि तो पुढच्या पिढीच्या ते हातामध्ये देत आहेत आणि म्हणून त्यांचे आपण आभार मानले पाहिजेत. या पुस्तकाचं शीर्षक आहे त्यांनी लिहिलेल्या भीमदूत व्ही. जे. आरक या नावाने आणि हे पुस्तक जे आहे हे पुस्तक दीपंकर पब्लिकेशन औरंगाबाद यांनी प्रकाशित केलेलं आहे. खरं तर हे जे पुस्तक आहे या पुस्तकाच्या अनेक आवृत्ती आतापर्यंत संपायला हव्या होत्या, परंतु चळवळीमधला जो दस्तावेज आहे हा दस्तावेज खूप कमी लोकांना वाचण्याची सवय आहे. तसं तर हे 2017मध्ये प्रकाशित झालेलं पुस्तक आहे. अतिशय मेहनत घेऊन हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे, कारण कार्यकर्ता त्याच्या आयुष्यामध्ये जे काही काम करतो ते त्याने कुठेही लिहिलेलं नसतं किंवा ते लिखित स्वरूपामध्ये नसतं.
हे सगळे दस्तावेज हे त्याच्या पुढच्या पिढीने शोधायचे असतात. विजय आरक यांच्या बाबतीमध्ये हे पुस्तक लिहित असताना देखील गौतम गायकवाड यांना त्याच अडचणी आलेल्या आहेत की ज्या संदर्भ शोधण्यामध्ये जी काही ताकद लागते, जो काही वेळ जातो, हा संपूर्ण वेळ याच्यावरती त्यांनी खर्च केलेला आहे. आणि आपण जर या पुस्तकामधले काही चॅप्टर्स बघितले तर आपल्या लक्षामध्ये येईल की त्यांनी याच्यामध्ये नेमकं काय काम केलेलं आहे. याच्यामध्ये जवळपास 4 भाग या पुस्तकामध्ये त्यांनी तयार केलेले आहेत. पहिल्या भागामध्ये विजय आरक यांचं जे जीवनचरित्र आहे हे जीवनचरित्र अतिशय विस्ताराने त्यांनी लिहिलेलं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या भागामध्ये विजय आरक यांच्या जीवन व कार्यावर लिहिलेले जे अनेक लेख आहेत हे लेख देखील त्यांनी कलेक्ट केलेले आहेत. याच्यामध्ये विजय आरक यांचे जे चुलत बंधू होते जनार्दन आरक यांचे देखील एक लेख याच्यामध्ये आलेला आहे. त्याचबरोबर गौतम गायकवाड यांनी स्वतः लिहिलेले, त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीमध्ये मोठं काम असलेले लंकेश वेडे सर, प्राध्यापक BG Rokade sir या सर्व मान्यवरांचे लेख याच्यामध्ये आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विजय आरक यांच्या चळवळीसोबत ज्यांनी काम केलेलं आहे किंवा ज्यांच्या कुटुंबियांनी काम केलेलं आहे त्यांच्या कुटुंबियांच्या मुलाखती देखील याच्यामध्ये घेण्यात आलेल्या आहेत. जवळपास 14 लोकांच्या मुलाखती या पुस्तकामध्ये आहेत आणि विजय आरक यांनी काय काम केलेलं होतं नेमकं हे या पुस्तकामध्ये त्यांनी मांडलेलं आहे. आपली नोकरी सोडून ते नाशिकहून अंबाजोगाईला आले. अंबाजोगाईला आल्यानंतर येत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदेश घेऊन आले. त्यांना बीड जिल्ह्याचं शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनचं अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं होतं. खरं तर ते सरकारी नोकरीला होते, एका बँकेत नोकरी करत होते, परंतु नोकरी करत असताना देखील त्यांनी आपली नोकरी सोडली. बाबासाहेबांच्या एका शब्दावरून त्यांनी नोकरी सोडली आणि नोकरी सोडून ते बीड जिल्ह्यामध्ये येऊन स्थायिक झाले. अनेक चळवळी त्यांनी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला याचा पूर्ण उल्लेख आलेला आहे की शैक्षणिक कार्यामध्ये त्यांची काय सहभाग राहिलेला आहे, सामाजिक कार्यामध्ये त्यांचा काय सहभाग राहिलेला आहे, गायरान चळवळी ज्या सुरू झालेल्या होत्या त्याच्यामध्ये त्याचा काय सहभाग राहिलेला आहे, असे अनेक संदर्भ या पुस्तकाच्या अनुषंगाने प्राध्यापक गौतम गायकवाड यांनी शोधलेले आहेत आणि त्याचा दस्तावेज तयार केलेला आहे. काही परिशिष्ट देखील याला जोडलेले आहेत की विजय आरक यांच्या आयुष्यामधले जे काही दस्तावेज त्यांना मूळ दस्तावेज सापडलेले आहेत ते या पुस्तकाच्या परिशिष्टामध्ये देखील जोडलेले आहेत. त्याच्यामुळे हे जे पुस्तक आहे हे पुस्तक आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी वाचणं देखील गरजेचं आहे. आपण जर या पुस्तकाच्या काही संदर्भामध्ये गेलो तर विजय आरक यांनी चळवळीसाठी काय योगदान दिलेलं आहे हे लक्षात येईल. यातला एक संदर्भ मी आपल्याला वाचून दाखवणार आहे. या पुस्तकामधला पान क्रमांक 56 वर आलेला हा संदर्भ आहे. बघा, भूमिहीन जमीन सत्याग्रह आंदोलनातील कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक केली तेव्हा त्याच दरम्यान त्यांचा 10-12 वर्षाचा मुलगा आजारी पडला. अर्थातच विजय आरक यांचा मुलगा आजारी पडला. विजय आरक यांना पत्नीने निरोप दिला, मुलगा आजारी पडला आहे, लवकर या, दवाखान्यात घेऊन जायचे आहे. विजय आरक म्हणाले, तोपर्यंत दवाखान्यात घेऊन चला, मी आलोच. पोलीस स्टेशनमधील माणसं सोडून आणि पोलीस स्टेशनला बसून राहिले. त्यांच्या पत्नीने मुलाला दवाखान्यात घेऊन गेल्या. थोड्या वेळाने निरोप पाठविला पत्नीने, मुलगा सिरियस आहे, ताप खूपच वाढला आहे, लवकर या.
व्ही. जे. आरक म्हणाले, आलोच म्हणत आरक साहेब पोलीस स्टेशनमध्ये माणसं सोडवत बसले. शेवटी मुलगा मृत्यू पावला. त्यांना पत्नीने निरोप पाठवला, मुलगा मृत्यू पावला. तरी आरक यांनी चला मसनवाट्यात घेऊन मी आलोच कार्यकर्ते माणसं सोडून असं म्हणून ते थांबले. पुन्हा निरोप आला, मुलाला शेवटचा अग्नी देण्यासाठी तरी या. तेव्हा ते म्हणाले, मेला गेला, इथं जिवंत माणसं सोडून मेल्याच्या मागे कशाला, द्या अग्नी. पोलीस स्टेशनमधील जिवंत माणसं सोडविणे महत्त्वाचे म्हणून शेवटपर्यंत पोलीस स्टेशनला बसून राहिले. मुलाच्या अंत्यसंस्कारासाठी गेले नाहीत, जाता आले नाही. भूमिहीन सत्याग्रहातील माणसं पोलीस स्टेशनमध्ये डांबली, ती बाहेर काढण्यासाठी थांबले. ही माणसं बाहेर काढल्यावरच जाईन, हा कोणता त्याग, निस्वार्थ सेवा. आंबेडकरी शब्दाला शेवटपर्यंत जागले. ते बाबासाहेबांचे खंदे समर्थक होते. एका तुकडीचे सेनापती होते. कुटुंबाकडे दुर्लक्ष केले पण समाजाकडे दुर्लक्ष केले नाही. अशी व्यक्ती मी अजून पाहिली नाही. त्यांचा हा आदर्श आजचे कार्यकर्ते घेतील ना, असं उ. कृ. जोशी यांनी या पुस्तकाच्या अनुषंगाने दिलेल्या मुलाखती म्हटलेलं आहे. व्ही. जे. आरक यांचा जो त्याग होता चळवळीसाठी, जे काही समर्पण होतं, हे समर्पण या पुस्तकाच्या माध्यमातून लोकांच्या समोर आलेलं आहे. खरं तर हे व्ही. जे. आरक हे नाव अजूनही काही पिढीला माहीत नसेल किंवा जे काही चळवळीमध्ये काम करतात नव्या पिढीमध्ये त्या चळवळीतल्या लोकांना हे नाव माहीत नसेल. परंतु व्ही. जे. आरक यांनी जे काही काम केलेलं आहे, हे कामाची जर आपल्याला खरोखरच जाणीव करून घ्यायची असेल तर प्राध्यापक गौतम गायकवाड यांनी लिहिलेलं हे पुस्तक वाचणं खूप गरजेचं आहे. आपण जर या पुस्तकाच्या मूलपृष्ठावरती व्ही. जे. आरक यांच्या बाबतीमधला जो काही संदेश यांनी लिहिलेला आहे तो जरी वाचला तरी आपल्या लक्षामध्ये येईल की व्ही. जे. आरक यांनी चळवळीसाठी काय योगदान दिलेलं आहे, काय समर्पण दिलेलं आहे. व्ही. जे. आरक यांच्या बाबतीमध्ये जे काही सुरुवातीला प्राध्यापक गौतम गायकवाड यांनी लिखाण केलेलं आहे, याच्यामध्ये त्यांनी त्यांच्यावरती सूर्यदूत व्ही. जे. आरक नावाने एक कविता देखील लिहिलेली आहे. या कवितेतला जर पहिलाच पॅरेग्राफ आपण वाचला तर आपल्या लक्षामध्ये येईल, त्यांनी असं म्हटलेलं आहे, ए सूर्यदूता, एका महासूर्याच्या परिसाने हात लावला की सोने झाले, सूर्याचे बळ एकवटून मनोहर अंबानगरीत आले. इथल्या दगडांनाही बोलके केले, इथल्या वस्त्या वस्त्या जागवल्या, नवे संघटित करून लढायला रस्त्यावर आणलेस. म्हणजे काय केलेलं आहे नेमकं त्यांनी याच्यामध्ये दिसायला लागतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या एका महासूर्याचा परिस्पर्श झाला आणि त्या परिस्पर्श घेऊन व्ही. जे. आरक हे अंबानगरीमध्ये आले असं यांचं म्हणणं आहे. आणि तिथं आल्यानंतर इथल्या दगडाला देखील त्यांनी बोलतं केलं, अशा प्रकारची एक मोठी दीर्घ कविता त्यांनी याच्यामध्ये लिहिलेली आहे. याच्यामध्ये आणखीन एक कडवं त्यांनी लिहिलेलं आहे, ए भीमदूता, सूर्याचा सांगावा घेऊन आलास आणि इकडेच मुक्काम केलंस कायमचे, तिकडे अजिंठ्याच्या डोंगरात बाबासाहेब तुझी वाट पाहत आहेत. बघा, इतकं इतकं भावनिक होऊन ही कविता प्राध्यापक गौतम गायकवाड यांनी लिहिलेली आहे. आणि खरोखरच हे जर पुस्तक आपण पूर्ण वाचलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की प्राध्यापक गौतम गायकवाड यांच्या मनामधल्या या भावना का जागृत झालेल्या आहेत. या भावना कोणाबद्दलही जागृत होत नाही आहेत. या भावना जागृत होण्यासाठी त्या व्यक्तीचं कार्य देखील तेवढंच महान पाहिजे. आणि म्हणून त्यांच्या कार्याचा आढावा घेत असताना प्राध्यापक गौतम गायकवाड यांनी लिखित स्वरूपामधले जे दस्तऐवज आहेत ते तर दिलेलेच आहेत, पण ही त्यांच्यावरती जी कविता लिहिलेली आहे त्या कवितेमधून देखील त्यांनी हा सगळा सार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. मराठवाड्याची तत्कालीन परिस्थिती काय होती, मराठवाड्यामध्ये शिक्षणाची अवस्था काय होती, मराठवाड्यामध्ये नेमकं काय घडत होतं, या सगळ्या गोष्टींची पार्श्वभूमी देखील या पुस्तकाला खूप महत्त्वाची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस व्ही. जे. आरक यांना बीड जिल्ह्याचे शेड्यूल कास्ट फेडरेशनचे अध्यक्ष केलं त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर त्यांना असं म्हणाले होते की बघ, मराठवाड्यातले लोक हे थोडे अडाणी आहे, तिकडे शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, थोडे ते सांगितल्यावर ऐकणार नाहीत, पण तू तुझा प्रयत्न चालू ठेव. आणि हे शब्द घेऊन व्ही. जे. आरक या भूमीमध्ये आले होते. आणि खरोखरच त्यांनी जे काही काम केलेलं आहे ते काम जर आपण बघितलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आणि त्यांनी तो शब्द घेऊन तिथं आले आणि हा शब्द पाळत असताना त्यांनी जी काही कामाची उंची गाठलेली आहे ती खूपच प्रचंड अशा मोठ्या प्रमाणातली उंची आहे. याच्यामध्ये आणखीन एक संदर्भ आलेला आहे. या संदर्भाच्या अनुषंगाने जर आपण बघितलं तर ती परिस्थिती काय होती नेमकी आपण हे याच्यावरून आपल्या लक्षात येऊ शकतं की बघा, याच्यामध्ये एक संदर्भ असा आलेला आहे की मराठवाड्याच्या शिक्षणाची तत्कालीन परिस्थितीमध्ये परिस्थिती नेमकी काय होती. बघा, त्यांनी असं लिहिलेलं आहे, साधारणतः 1944च्या जवळपास माननीय श्री BS Venkatram Nizam सरकारच्या मंत्रिमंडळात शिक्षण मंत्री होते. त्यांनी हैदराबादचे त्यावेळचे निजाम मीर उस्मान अली बहादूर व त्यांच्या इतर सहकारी मंत्र्याच्या मदतीने हैदराबादला शेड्यूल्ड कास्ट ट्रस्ट फंड स्थापन केला. या फंडामधूनच नंतर मराठवाड्यातील तालुका व जिल्ह्याच्या ठिकाणी दलित अर्थातच पस्ताकवाम मुलाकरिता खास प्राथमिक शाळा स्थापन केल्या. त्याला तहतानिया पस्ताकवाम म्हणत. अंबाजोगाईला ढोर गल्लीत एका वाड्यात ही शाळा सुरू झाली. गरिबी, लाचारी, अज्ञान, अंधश्रद्धा, पायरीन वागण्याचं दडपण, रोजची पोटची फिकीर इत्यादी बाबासाहेब सांगतात तसं वागायला जावं तर गाव नाराज होणार, देव कोपणार, सगळेच फाटके, कोण कुणाला आसरा आधार देणार. नागड्यापाशी उघडं गेलं तशी आगत आसपासच्या सगळ्या गावातील दलितांची होती. अशी दलितांची अवस्था असल्यामुळे तहतानिया पस्तकवाम अर्थातच ह्या खाजगी ज्या शाळा होत्या या दलितांसाठी 1947 पूर्वी BS व्यंकटरावने सुरू केलेल्या शाळेत दलित मुलं कशी पाठवणार म्हणून व्यंकटरावने दलित मुलगा शाळेत आला की त्याला महिना 3 रुपये वाजिपा अर्थातच स्कॉलरशिप सुरू केली.
इतकेच नव्हे तर पुस्तक, वह्या, टाक, नवी दाऊत, शाईच्या पुड्या दिल्या जात. वर्षाला एक हाफ पॅन्ट शर्ट दिली जात होती. जनावराकडे पोराला पाठवलं तर महिना रुपये 3 व भाकरी मिळत होती. तितकीच रक्कम शाळेत जाऊन मिळत असेल तर पोराला शाळेत पाठवलेलंच बरं नाही का? इकडं काट्याकुट्या उन्हापावसात ढोरामागं पळल्या परीस लेकरू सावलीत बसेल, शिकलं तर मोठी नोकरी लागल म्हणून त्या काळी जनावरं राखणाऱ्या थोराड 12-13 वर्षाच्या पोराला देखील पालकांनी शाळेत पाठविले. पण हे केले जागरूक पालकांना. मग शाळेतल्या मुलांचे वागणे, पुस्तक वाचणे पाहून इतरांनी सगळ्या सोयऱ्यांची मुलं शाळेत पाठवायला सुरुवात केली. बघा, अशी अवस्था मराठवाड्याची होती आणि अशा अवस्थेमध्ये व्ही. जे. आरक यांचं काम सुरू होतं. खरं तर त्यांनी जे काही ही शाळा सुरू केलेली होती त्या शाळेला देखील अन्नधान्य जमवणं असेल, विद्यार्थ्यांना जमवणं असेल किंवा विद्यार्थ्यांना जेवण पुरवणं असेल, हे देखील काम व्ही. जे. आरक यांनी केलेलं आहे. सुट्ट्यामध्ये बरेचसे विद्यार्थी घेऊन व्ही. जे. आरक गावोगावी फिरले. तिथून जो काही अन्नधान्य जमा होईल तो शाळेत आणायचा आणि मग त्याच्यावरती वर्षभर मुलांना शिक्षण द्यायचं. अशी अवस्था तत्कालीन परिस्थितीमध्ये होती आणि या सर्व परिस्थितीमध्ये व्ही. जे. आरक हे अशा प्रकारचं काम करत होते. आणि म्हणून आपण जर बघितलं तर या सगळ्या नोंदी शोधण्याचं काम याच्यामध्ये यांनी केलेलं आहे. याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे लेखक आहेत जर आपण बघितलं तर याच्यामध्ये ज्यांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये विठ्ठलजी आरक आहेत, जनार्दन आरक आहेत, उक्र जोशी आहेत, राजाराम वेडे आहेत, भद्रसेन चौधरी आहेत, ॲडव्होकेट अनंतराव जगतकर आहेत, धोंडीराम भीमराव जोगदंड आहेत, हरिभाऊ राघोजी कांबळे आहेत, लंकेश वेडे आहेत, महादेव आदमाने आहेत, तुळसाबाई लक्ष्मण रोडे आहेत, जनाबाई शेषराव वेडे आहेत, इंद्रायणी जोगदंड आहेत, कस्तुरबाई शिवाजी जोगदंड आहेत. या सर्व मंडळींच्या मुलाखती याच्यामध्ये घेण्यात आलेल्या आहेत. आणि याच्यामधले जर आपण मुलाखत घेणाऱ्यांची नावे बघितली तर हे देखील चळवळीत काम करणारे लेखक आहेत, चळवळीत कला योगदान देणारे लेखक आहेत. त्याच्यामध्ये लंकेश वेडे आहेत, स्वतः प्राध्यापक गौतम गायकवाड आहेत, महादेव आदमाने आहेत, जगन सरवदे आहेत. याच्यामध्ये सगळ्यात जास्त मुलाखती जगन सरवदे यांनी घेतलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. अशी बरीचशी मंडळी या पुस्तकाच्या कामासाठी लागलेली होती आणि याचं जे प्रमुख संपादन आहे ते प्राध्यापक गौतम गायकवाड यांनी केलेलं आहे. तर या सर्व मंडळीच्या सहकार्याने हे पुस्तक अतिशय चांगलं झालेलं आहे आणि विशेष म्हणजे हे पुस्तक आपण सगळ्यांनी वाचणं गरजेचं आहे, कारण आपला जोपर्यंत इतिहास आपल्या चळवळीचा समजणार नाही, खरं तर गायरान चळवळ काय होती ही आंदोलनच आणखी नव्या पिढीला माहिती नाही आहे की गायरान चळवळीसाठी नेमकं काय केलेलं होतं. गायरान चळवळीची जी चळवळ आहे ही व्ही. जे. आरक यांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये सुरू केली होती, पण त्या गायरान चळवळीला पुढं घेऊन जाण्याचं काम आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या माजलगावचे, तेलगावचे जे काही नेते होते, ॲडव्होकेट एकनाथ आव्हाड साहेब, त्यांनी देखील हे चळवळ पुढे घेऊन जाण्याचं मोठं काम केलेलं आहे. म्हणून गायरान चळवळीची यशस्वीता जर आपल्याला बघायची असेल तर ते बीड जिल्ह्यामध्ये जाऊन बघितली पाहिजे की नेमकं गायरान चळवळीची यशस्वीता काय आहे. या गायरान चळवळीच्या आंदोलनासाठी व्ही. जे. आरक यांनी सर्वस्व त्यागलं. आपला एक मुलगा आजारी पडला, त्याला दवाखान्यात ॲडमिट केलं, शेवटी तो मृत्यू पावला, पण तरीही पोलीस स्टेशनमधून स्मशानभूमीपर्यंत देखील ते गेलेले नाहीत. पोलीस स्टेशनमध्ये ते बसून राहिले, कारण पोलीस स्टेशनमध्ये अनेक कार्यकर्त्यांना गायरान चळवळीच्या आंदोलनामध्ये अटक केलेली होती. त्यांना सोडवण्यासाठी ते त्या पोलीस स्टेशनमध्ये बसलेले होते. पत्नी वारंवार फोन करत होती की आपला मुलगा आजारी पडलेला आहे. ते म्हणाले तुम्ही दवाखान्यात घेऊन जा. त्यानंतर त्या दवाखान्यात घेऊन गेल्या. दवाखान्यातून पुन्हा निरोप आला, तो सिरियस आहे. ते म्हणाले मी आलोच, एवढे माणसं सोडवले की मी येईन. त्यानंतर निरोप आला की आपला मुलगा गेला. ते म्हणाले तुम्ही स्मशानभूमीकडे घेऊन चला, मी तिथे येतो. शेवटी पत्नीने अर्थहाकेने सांगितलं की किमान अग्नी द्यायला तरी या. त्यावेळेस व्ही. जे. आरक यांनी सांगितलं की इथं जिवंत माणसं अडकवून ठेवलेली आहेत, मेलेल्या माणसाला अग्नी देण्यासाठी काय आहे, तुम्ही अग्नी देऊन टाका. म्हणजे एवढं त्याग आणि समर्पण एखादी व्यक्ती कसं काय करू शकते? आपल्याला जर बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्याचा इतिहास देखील असाच आहे. बाबासाहेब तर परदेशामध्ये आहेत, त्यांचा मुलगा इकडे आजारी पडतो आहे, तो मृत्यू पावतो आहे, पण बाबासाहेब आंबेडकरांना यायला वेळ नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं की माझा एक मुलगा गेला, एक राजरत्न गेला, तर माझे हजारो राजरत्न देखील उपाशी राहतील, मला त्यांच्यासाठी काम करावं लागेल. आणि मग बाबासाहेबांनी देखील खूप मोठा त्याग या चळवळीसाठी केलेला आपल्याला पाहायला मिळतो. पण त्यांच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्याग पाहून अनेक लोकांनी आपल्या नोकरीचा त्याग केला, आपल्या संसाराचा त्याग केला, आपलं जे काही आर्थिक विश्व होतं किंवा आपलं जे काही कौटुंबिक विश्व होतं त्या सगळ्या गोष्टींचा त्याग केला. त्यातलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे व्ही. जे. आरक यांचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये अनेक खंदे समर्थक होते, त्यातलं हे एक महत्त्वाचं नाव आहे. खरं तर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये अनेकांनी योगदान दिलेलं आहे आणि म्हणूनच दादासाहेब गायकवाडांच्या बाबतीमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की ज्यावेळेस माझं आत्मचरित्र एखादा व्यक्ती लिहील त्यावेळेस त्यातला अर्धा भाग किमान भाऊरावांवरती असेल. म्हणजे एवढं मोठं काम या कार्यकर्त्यांचं आहे. आणि हे जे कार्यकर्ते आहेत हे कार्यकर्ते देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवापाड जपलेले आहेत. या कार्यकर्त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठेच वाऱ्यावर सोडलेलं नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये असे अनेक कार्यकर्ते होऊन गेले, अशा अनेक कार्यकर्त्यांनी त्याग आणि समर्पण दिलेलं आहे. या त्याग आणि समर्पणाचा हा इतिहास जपण्याचं काम तुमच्या माझ्यावरती आहे. आणि याचं खरं तर खूप महत्त्वाचं उदाहरण म्हणजे प्राध्यापक गौतम गायकवाड आहे, ज्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि आपल्या पिढीच्या हातामध्ये दिलेलं आहे. आपल्या पिढीला किमान लिहिता येत नसेल, या पिढीला किमान त्याच्यावरती बोलता येत नसेल, तर किमान आपल्या पिढीनं ज्यांनी लिहून ठेवलेलं आहे त्यांचा इतिहास तरी किमान वाचला पाहिजे असं मला वाटतं. या पुस्तकाच्या अनुषंगाने मी आपल्या सगळ्यांना एवढीच विनंती करेन की आपण हे पुस्तक नक्की वाचावं, हे पुस्तक विकत घेऊन वाचावं, कारण चळवळीच्या लेखकांसाठी पैसा देखील महत्त्वाचा असतो, कारण त्यांना पुन्हा एक दस्तावेज तयार करायचा असतो आणि म्हणून त्या दस्तावेजाला देखील आपली थोडीशी मदत होऊ शकते. पुस्तकाची किंमत काही जास्त नाही आहे, केवळ 150 रुपये हे पुस्तकाची किंमत आहे आणि हे पुस्तक जवळपास 170 पानाचं हे पुस्तक आहे. आपण हे पुस्तक नक्की घ्याल, वाचाल अशी अपेक्षा आहे. जर आपल्याला या पुस्तकाची मागणी करायची असेल तर प्राध्यापक गौतम गायकवाड यांच्याकडे या पुस्तकाची मागणी करावी. शिवाय हे जे पुस्तक आहे हे पुस्तक ज्या प्रकाशन संस्थेनं काढलेलं आहे ते प्रकाशन संस्था औरंगाबादचीच आहे. या प्रकाशन संस्थेचे दीपंकर पब्लिकेशन या प्रकाशन संस्थेनं हे पुस्तक काढलेलं आहे. आपण या पुस्तकाची मागणी त्यांच्याकडे देखील आपण करू शकता. या प्रकाशकाचा पत्ता जर आपण बघितला तर जय भवानी नगर, N2, CIDCO, Aurangabad असा या प्रकाशकाचा पत्ता आहे. आपण या पत्त्यावरती देखील त्यांना पुस्तक मागवू शकता. आपल्याला जर हवंच असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये देखील आपला पत्ता मला देऊ शकता. आपला फोन नंबर द्यायला विसरू नका किंवा ईमेल ID आपल्याला द्यायला विसरू नका. फोन नंबर किंवा ईमेल IDच्या माध्यमातून आम्ही तुमच्याशी संपर्क साधू किंवा स्वतः लेखक किंवा प्रकाशक आपल्यासोबत प्रकाशक संपर्क साधतील आणि हे पुस्तक आपल्या घरापर्यंत पोहोचवण्याची सोय देखील केली जाईल. पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला या पुस्तकाबद्दल नेमकं काय वाटलं हे देखील लेखकाला पत्र लिहून कळवायला विसरू नका, कारण तुमचा एक एक शब्द त्या लेखकाची ऊर्जा असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. जय भीम.